नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग बनणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विठला गुंतलो या संसारी, विठला गुंतलो या संसारी, नाही आठवण तुझी श्रीहरी, नाही आठवण तुझी श्रीहरी. विठला गुंतलो या संसारी, विठला गुंतलो या संसारी, नाही आठवण तुझी श्रीहरी, नाही आठवण तुझी श्रीहरी. बालपण गेले सुखात, बालपण गेले सुखात, तारुण्य आले आले धोक्यात, तारुण्य आले आले धोक्यात, म्हातारपण आले दारात, म्हातारपण आले दारात. विठला गुंतलो या संसारी, विठला गुंतलो या संसारी, नाही आठवण तुझी श्रीहरी, नाही आठवण तुझी श्रीहरी. आला मानव या संसारी, आला मानव या संसारी, आपण आपुला झाला तो वैरी, आपण आपला झाला तो वैरी. विठला गुंतलो या संसारी, विठला गुंतलो या संसारी, नाही आठवण तुझी श्रीहरी, नाही आठवण तुझी श्रीहरी. तुका म्हणे जगा वेगळे, तुका म्हणे जगा वेगळे, लटके आहे प्रपंच सारा, लटके आहे प्रपंच सारा. विठला गुंतलो या संसारी, विठ्ठला गुंतलो या संसारी, नाही आठवण तुझी श्रीहरी, नाही आठवण तुझी श्रीहरी, नाही आठवण तुझी श्रीहरी. धन्यवाद.